वाराणसीतील ज्ञानवापी मंदिराच्या व्यास तळघरातील पूजा आणि मध्य प्रदेशातील भोजशाळेचे वैज्ञानिक सर्वेक्षण या दोन्ही गोष्टी सुरूच राहणार याबाबत महत्त्वाचा निर्णय नुकताच सर्वोच्च न्यायालयाने घेतला. या निर्णयावरून हा एक प्रकारे मुस्लिम पक्षकारांना दुहेरी धक्का असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. मुस्लिम आक्रांतांनी हिंदूंच्या वास्तूंवर आक्रमणे करून त्या नष्ट केल्या आणि अवैधपणे त्या ठिकाणी आपली निशाणी उभी केली. मात्र hindu पक्षकार कशाप्रकारे न्यायालयीन लढा देत यश संपादित करतायत याचा आज आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मे दोन हजार बावीसमध्ये वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार Gyanvapi परिसराचा सर्वे करण्यात आला होता. या सर्वेमध्ये Gyanvapi मशिदीच्या वजूखान्यात शिवलिंग सापडल्याचा दावा hindu पक्षाकडून करण्यात आला. मुस्लिम पक्षाने हे शिवलिंग नसून एक फव्वारा असल्याचा दावा केला. hindu पक्षाच्या मागणीनंतर अखेरीस वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने ए एस I सर्वेक्षणाचे आदेश दिले. या सर्वेक्षणादरम्यान hindu पक्षाला मिळणारे यश पाहता मुस्लिम पक्ष सर्वोच्च न्यायालयात गेला, पण तिथे सुद्धा त्यांना निराशा झाली. काशी विश्वनाथाचे मंदिर पाडून औरंगजेबाने या ठिकाणी ज्ञानवापी मशीद बांधली हा दावा सिद्ध करण्यासाठी hindu पक्षाने वेळोवेळी साक्ष उभं केली. ए एस I सर्वेक्षण पूर्ण होऊन जे सत्य बाहेर आलं ते म्हणजे ज्ञानवापी मशीद हे मंदिर पाडूनच बांधण्यात आल्याचं उघडकीस आलं. यावेळी भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या पथकाला ज्ञानवापीच्या सर्वेक्षणात पंचावन्न शिल्प सापडली. ज्ञानवापीच्या भिंतींसह अनेक ठिकाणी पंधरा शिवलिंग तसेच विविध काळातील त्र्याण्णव नाणीही आढळली. दगडी मूर्तींबरोबरच घरगुती वापराच्या दोनशे एकोणसाठ वस्तू सापडल्या. इतकंच नव्हे तर राम लिहिलेला एक दगडही त्या ठिकाणी सापडला होता. याशिवाय जी पी आर सर्वेक्षणात मुख्य घुमटाखाली तुटलेल्या अवस्थेतील शिवलिंगही सापडले होते. Gyanvapi संकुलातील कथित मशिदींच्या तळघरात hindu देवदेवता असून त्यांची दैनंदिन पूजा करण्याचा अधिकार हिंदूंना देण्यात यावा अशी विनंती करणारी एक याचिका hindu पक्षातर्फे जिल्हा न्यायालयाकडे दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी न्यायालयाने महत्त्वाचा निकाल देत तळघरात असलेल्या मूर्तींचे पूजन, रागभोग व अर्चना करण्यात यावी व त्यासाठी आवश्यक असल्यास लोखंडी कुंपणे इत्यादी सात दिवसांच्या आत बांधण्यात यावे असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटले होते. त्याप्रमाणे व्यास तळघरात पूजा सुरू झाली सुद्धा, मात्र मुस्लिम पक्षकारांना हे खुपत असल्याने सर्वोच्च न्यायालयात पुढे आव्हान देण्यात आलं. परंतु न्यायालयाने व्यास तळघरातील पूजा रोखण्याची मुस्लिम पक्षाची याचिका सपशेल फेटाळून लावली. त्यामुळे आता व्यास तळघरात पूजा सुरूच राहण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. न्यायालयाची पूर्वपरवानगी असल्याशिवाय अंतिम निर्णय होईपर्यंत यथास्थिती बदलण्यात येऊ नये असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. भोजशाळेतील ए एस I सर्वेक्षणासंदर्भात मुस्लिम पक्षाची याचिकाही सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. न्यायालयाच्या आदेशाशिवाय ए एस आयने अहवालावर कार्यवाही न करण्याचे निर्देशही देण्यात आले.
अगदी पुरातत्वशास्त्रज्ञ के के मोहम्मद यांनी सुद्धा Bhojshala हे पहिले देवी सरस्वतीचं मंदिर होते, त्यानंतर इस्लामिक मशिदीत त्याचे रूपांतर करण्यात आलं असे विधान केलं होतं. त्यामुळे एकंदरीतच ज्ञानवापीच काय किंवा Bhojshala काय, hindu पक्षकारांचे पारडे हे कायम जड असल्याचं चित्र येणाऱ्या निकालातून स्पष्ट होते. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.